नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यात विदर्भातून तुरीची मोठी आवक होत असून क्विंटल मागे मिळणारा भाव अकरा हजार पाचशेपर्यंत जात आहे. आज गुरुवार दिनांक दोन मे रोजी पाच हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटल तूर बाजारपेठेत विक्रीसाठी आली होती. अमरावती बाजार समितीत आज सर्वाधिक लाल तुरीची आवक झाली. यावेळी शेतकऱ्यांना सर्वसाधारण अकरा हजार दोनशे पन्नास ते अकरा हजार पाचशे रुपयांचा भाव मिळाला. आज हिंगोलीत बासष्ट क्विंटल तुरीची आवक झाली. यावेळी अकरा हजार शंभर रुपयांचा भाव मिळाला. परभणी बाजार समितीत सतरा क्विंटल दहा हजार पाचशे रुपयांचा सर्वसाधारण दर मिळत आहे. विदर्भात आवक अधिक होत असून भावही चांगला मिळत असल्याने शेतकऱ्यांचा तूर विक्रीकडे कल वाढला आहे. चला तर मग जाणून घेऊया पुढील बाजार समितीचे भाव. सर्वात पहिली बाजार समिती अमरावती, आवक आहे तीन हजार पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे व सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती यवतमाळ, आवक आहे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे व सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे एक हजार सात क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे तेरा. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे एक हजार पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर बारा हजार शंभर व सर्वसाधारण दर दहा हजार सातशे. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे व सर्वसाधारण दर अकरा हजार शंभर. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.